आपण अकोली या गावात गंगाखेड तालुक्यात आहोत. तर आज आपला फील्ड डे आहे. तर अ, श्री बालाजी लोळे साहेब यांनी आपल्या शेतावरती अ, सिंडिका, अतुल कंपनीचं सिंडिका हे औषध तणनाशक म्हणून वापरलेलं आहे. त्या संदर्भात त्यांची प्रतिक्रिया आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊ. अ, नमस्ते भाऊ.
हम्म.
भाऊ, तुमचं काय मत आहे? तुम्ही सिंडिका वापरलंय चार दिवसाखाली, तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे शॉर्टकटमध्ये तुम्ही?
चांगले रिझल्ट आहेत सिंडिकाचे.
हां, तर वापरत असताना कशी परिस्थिती होती? तण वगैरे किती होतं?
तण भरपूर होतो.
भरपूर तण होतं.
हो, नव्याण्णव टक्के तण जवळपास.
हां, नव्याण्णव टक्के जवळपास सर्व तण कव्हर झालं.
हं, हं.
बाकी शेतकऱ्यांना काय वाटतंय, रिझल्ट कसा आहे याचा?
चांगला आहे.
चांगला आहे, चांगला आहे रिझल्ट.
हो.
म्हणजे अं, आणि ॲक्च्युली याचं बघितलं तर आठ दिवसाचा कालावधी संपूर्णपणे मुळासकट तण जळायला लागते.
वरती शांती.
तर आज आहोत आहो- गुरुवारी यांनी मारलेलं आहे, आज मंगळवार आहे, तर चारच दिवस झाले, आज पाचवा दिवस आहे, तरी ह्या तणनाशकाचे एवढे सुंदर आणि प्रभावी रिझल्ट आले.
हं. हो.
आणि अं, आज तुम्ही अं, सिंडिका अं, परत आणले. आपण डेमो घेतला होता गुरुवारी, तर आज तुम्ही स्वतः मारत आहेत, कोणी म्हणजे परचेस करून विकत घेऊन परत डेमो मारत आहेत ते औषध.
हो हो हो. हो.
तर अं, एकदा झूम करून दाखवा तण.
थोड़ा दिखाओ नीचे से.
हे चार दिवसानंतरची अवस्था आहे अशी लंबा.
इकडं जास्त.
ते थोडं हो पुढे.
हा.
हा.
डेमो दिलेला आधी.
चार.
एक डब्यात.